नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या The AK Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी A G Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस साठी फॉर्म तिथे भरला होता आणि त्याची एक्झाम सुद्धा आपण तिथे दिलेली आहे. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहेत की जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस साठी नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पदासाठी किती मुलांनी अर्ज केला होता, किती मुलांनी पेपर दिले हे आपण इथे बघणार आहे. आणि त्यानंतरला सर्वात महत्वाची गोष्ट बघणार आहे ती म्हणजे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस ची जी दुसरी रिस्पॉन्स शीट आहे ती केव्हा येऊ शकते आणि त्यानंतरला किती मुलं त्यासाठी पात्र होऊ शकतात आणि कोणत्या मुलांनी पुढे तयारी करायची या तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांचे उत्तर आज आपण या लेक्चरमध्ये बघणार आहेत. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे येणाऱ्या अकरा हजार पदाची भरती आपल्यासमोर आहे. काय जिल्हा न्यायालय अकरा हजार पदाची भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी होणार आहे. तर यासाठी आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच इथे सुरू केलेली आहे अकरा हजार पदासाठी. ओके, त्याचा जी आर सुद्धा आपल्याकडे आलेला आहे. तर आपण जी अकरा हजार पदाची बॅच सुरू केलेली आहे ती बॅच फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. बॅचचा कालावधी पुराव एक वर्षाचा आहे. एक वर्षाची ही बॅच आहे. बॅच कशी परचेस करायची, आपली The AK Academyची ऍप डाउनलोड करायची, तिथून आपण बॅच परचेस करू शकतात. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता जवळपास सतरा हजार पदाच्या पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरण्यासाठी आपल्याला मुदत वाढ सुद्धा तिथे दिलेली आहे. ज्या लेकरांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे पण अभ्यास कसा करू हे समजत नाही, तर पुरावा खास तुमच्यासाठी आपण पोलीस भरतीचे रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच इथे सुरू केलेली आहे. लाईव्ह सुद्धा इथे काही घटक होणार आहेत. म्हणजे दोन हजार तेवीस साली, दोन हजार एकवीस साली, दोन हजार एकोणा अठरा साली झालेल्या तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण लाईव्ह घेणार आहेत. आणि ह्या बॅचची फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. पण ज्या लेकरांना बॅच परचेस करायचे त्यांनी होळी दोन हजार चोवीस हा कुपन कोड जर वापरला तर तुम्हाला ही बॅच फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध होणार आहे. म्हणजे वीस टक्के एक्स्ट्रा तुम्हाला इथे डिस्काउंट भेटणार आहे. ही बॅच आपल्या The AK Academyच्या ऍप वरती आहे. माझा मोबाईल नंबर इथे दिलाय, तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, बघूयात सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे, तर जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस साठी आलेले एकूण अर्ज. ओके, आता बघा जिल्हा न्यायालय दोन हजार तेवीस मध्ये लघुलेखक, क्लर्क, शिपाई आणि एकूण असे आपण जिल्ह्यानिहाय इथं वर्गीकरण करून आपल्याकडे आलेली पीडीएफ आहे. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा. आता समजा अहमदनगर नावाचा जिल्हा आहे. अहमदनगर नावाच्या जिल्ह्यामध्ये समजा लघुलेखक नावाचे किती पद आहेत, तर लघुलेखक नावाचे पद आहेत शंभर. आता आपण एक उदाहरण तुम्हाला देतोय, आधी ही गोष्ट लक्षात घ्या, कोणत्या जिल्ह्यासाठी किती पद आहेत हे तुम्हाला माहित आहे, तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथे, त्यामुळे ओके. आता बाय आता समजा अहमदनगर नावाचा जिल्हा आहे, लघुलेखक पदासाठी शंभर आपण म्हणतो लघुलेखक पदे आहेत, शंभर लघुलेखक पदे आहेत. मग आता लघुलेखकची परीक्षा आपली झालेली आहे, म्हणजे पुढल्या परीक्षेसाठी कोण मुलं उत्तीर्ण होऊ शकतात? जेव्हा आपली फायनल रिस्पॉन्स शीट येईल आणि फायनल दुसरी रिस्पॉन्स शीट आल्यानंतर दुसरी रिस्पॉन्स शीट आल्यानंतर पुराव आपल्याला एक लिस्ट तिथे येणार आहे. त्या लिस्ट मध्ये आपले मार्क्स हे नॉर्मलाइज होणं येणार आहेत, म्हणजे आपले मार्क काय होणार आहेत, नॉर्मलायझेशन होणार आहेत. आपल्या मार्काचं तिथे काय होणार आहे, नॉर्मलायझेशन. कोणत्या? दुसऱ्या लिस्टमध्ये. दुसऱ्या लिस्टमध्ये आपल्या मार्कांचं नॉर्मलायझेशन झाल्यानंतर बाबा का महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय, आपल्याकडे जी लिस्ट येईल ना त्या लिस्ट मध्ये पुराव एक मिनिट, ओके. तर त्या लिस्टमध्ये आता समजा शंभर पद नगर जिल्ह्यासाठी आहेत, शंभर गुणाकारामध्ये किती तर हे पुराव ते एका सात जवळपास पद आपल्याला तिथे घेणार आहेत. किती? एका सात, म्हणजे सातशे लोकांना ते तिथे घेणार आहेत. किती? सातशे. एका पदासाठी दुसऱ्या एक्झामला सातशे लोक घेणार आहेत. म्हणजे आपण काय करायचं, आपण आपले नंबर चेक करायचे. त्यावेळेस मी तुम्हाला पुन्हा ते सांगेल आपण कशा पद्धतीने त्या गोष्टी चेक केल्या पाहिजे. तर आता लक्षात घ्या, अहमदनगर नावाच्या जिल्ह्यामध्ये लघुलेखक पदासाठी पाचशे दहा पाचशे दहा अर्ज आलेले आहेत. क्लर्कसाठी चारशे चार हजार नऊशे ऐंशी अर्ज आलेले आहेत. क्लर्कसाठी चार हजार नऊशे ऐंशी अर्ज आलेले आहेत. तर शिपाई या पदासाठी बारा हजार तीनशे सात अर्ज आलेले आहेत. शिपाई या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत? बारा हजार तीनशे सात अर्ज फक्त नगर नावाच्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतरला अकोले नावाचा जो जिल्हा आहे, आता अकोले नावाच्या जिल्ह्यामध्ये साठ जागा कोणासाठी आहेत? साठ जागा या क्लर्कसाठी आहेत. मग क्लर्कसाठी जी फायनल रिस्पॉन्स शीट आपली यादी येईल, फायनल यादी येईल, त्या फायनल यादीमध्ये सात सकून किती बेचाळीस चारशे वीस विद्यार्थी मित्र पुढील परीक्षेसाठी उत्तीर्ण होणार आहेत. म्हणजे क्लर्कसाठी अकोला प्रत्येक जिल्ह्याची यादी वेगवेगळी येणार, हा महत्वाचा मुद्दा आहे. मग आता पहिले चारशे वीस विद्यार्थी जे असतील ते काय होतील, दुसऱ्या त्यांची जे पुढली टेस्ट असेल त्यासाठी पात्र होतील. ओके, याही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग एकशे बेचाळीस लघुलेखक साठी अर्ज आलेले आहेत. क्लर्क साठी किती अर्ज आलेले आहेत? एक हजार चारशे चोवीस अर्ज आलेले आहेत. आणि त्यापैकी किती मुलं त्यांना घ्यायचे असणार आहे? चारशे वीस मुलं त्यांना घ्यायचे असणार आहे. मग वरच्या मुलांना काय केलं जातं, उडून दिलं जाईल. मग एक हजार चारशे चोवीस मधून फक्त चारशे वीस मध्ये आपल्याला बसायचे आता.
आपलं आपलं कॉम्पिटिशन एक लाख दोन लाख मुलांसोबत नाहीये. समजा अकोल्याचा एखादा विद्यार्थी आहे, त्यानं फॉर्म भरलाय, मग त्याचं कॉम्पिटिशन एक लाख मुलांसाठी का? अजिबात नाही. त्याचं कॉम्पिटिशन किती मुलांसोबत आहे? एक हजार चारशे चोवीस मुलांसोबत त्याचं कॉम्पिटिशन तिथे होतं क्लर्कसाठी. मग या एक हजार चारशे चोवीस मध्ये एखादा बसला चारशे वीस मध्ये, मग फायनलला त्याचं त्याला स्पर्धा किती मुलांसोबत करायची? फायनलला त्याला स्पर्धा फक्त चारशे वीस मुलांसोबत करायची आहे. ओके, तसंच आपल्याला शिपायचं, शिपायाला फक्त पाच हजार तीनशे सतरा अर्ज इथं आलेले आहे. अकोल्याला किती अर्ज आहे? पाच हजार तीनशे सतरा. त्यानंतर अमरावती नावाचा जिल्हा आहे, लघुलेखकसाठी दोनशे चौतीस अर्ज आहे, क्लर्कसाठी सहा हजार सहाशे पस्तीस अर्ज आहेत, तर शिपाई पदासाठी दहा हजार चौदा अर्ज अमरावती नावाच्या जिल्ह्यात आलेले आहे. टोटल अमरावतीमध्ये इकडे टोटल सुद्धा दिलेले आहेत. टोटलची आपल्याला गरज नाहीये. आपल्याला आपण कोणत्या पदासाठी करतोय, लघुलेखकसाठी करतोय, क्लर्कसाठी करतोय का शिपायासाठी करतोय, आपण ज्या पदासाठी तयारी करतोय ना त्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत त्या पोरांसोबत आपल्याला कॉम्पिटिशन करायचं हे आपण आपल्या डोक्यात ठेवायचं, बाकी आपण काही डोक्यात ठेवायचं. आता समजा संभाजीनगर नावाचा जिल्हा आहे, संभाजीनगर नावाच्या जिल्ह्यात लघुलेखकसाठी एकशे चोवीस अर्ज आहेत. समजा जागा तिथं लघुलेखकच्या सातच आहेत, मग सात ते सात किती झाले? एकोणपन्नास. मग एकोणपन्नास विद्यार्थी मित्र काय घेणार? पहिले एकशे चोवीस पैकी एकोणपन्नास विद्यार्थी मित्र तिथे निवडले जाणार आहेत दुसऱ्या चाचणीसाठी. ओके, अशा पद्धतीने त्यांची पहिली एकोणपन्नास विद्यार्थ्यांना, मग आपलं कॉम्पिटिशन आता सध्या एकशे चोवीस विद्यार्थ्यांसोबत होतं, म्हणजे एक्झाम साठी आपलं कॉम्पिटिशन एवढ्या विद्यार्थ्यांसोबत होतं. आता आपलं कॉम्पिटिशन एवढ्या विद्यार्थ्यांसोबत राहणार आहे हे आपण लक्षात ठेवायचं. संभाजीनगर जिल्ह्यात क्लर्क साठी तीन हजार एकशे शहाण्णव अर्ज आले, तर तर शिपायासाठी आठ हजार एकशे छप्पन्न अर्ज आलेले आहेत. बीड नावाच्या जिल्ह्यात लघुलेखकसाठी फक्त पासष्ट अर्ज आलेले आहेत. मग इथे जर सत्तर जागा असल्या तर हे पासष्टच्या पासष्ट पोरं सिलेक्ट झाले ना पोराओ. जर लघुलेखकसाठी बीड जिल्ह्यात सत्तर जागा असेल, उदाहरण देतोय तुम्हाला, आणि अर्ज जर पासष्ट आले असेल तर सगळे विद्यार्थी मित्र सिलेक्ट झाले ना. ओके, त्यानंतर क्लर्क साठी दोन हजार तीनशे चोवीस, त्यानंतर शिपायासाठी दोन हजार सॉरी पाच हजार दोनशे सत्याऐंशी, एकूण सात हजार सहाशे शहात्तर. भंडारा नावाचा जिल्हा आहे, भंडारा नावाच्या जिल्ह्यात लघुलेखकसाठी फक्त अठ्ठावन्न अर्ज तिथं आलेले आहे अर्ज, आणि क्लर्क साठी किती आहे? नऊशे सत्याहत्तर आहे, फक्त नऊशे सत्याहत्तर. म्हणजे भंडारा नावाच्या जिल्ह्यात जे विद्यार्थी मित्रांनी अर्ज, आपण म्हणतो ना फॉर्म भरला होता, अर्ज केला होता, कशासाठी? क्लर्कसाठी, त्यांना फक्त किती विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटिशन करायचे? नऊशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटिशन करायचं होतं. ओके, त्यानंतर शिपायासाठी दोन हजार सातशे सत्त्याण्णव आणि एकूण होते तीन हजार आठशे बत्तीस, एकोणीसशे आपल्याला गरज नाही. बुलढाणा नावाचा जो जिल्हा आहे, या बुलढाणा नावाच्या जिल्ह्यात लघुलेखकसाठी किती अर्ज आहेत? लघुलेखकसाठी एकशे त्रेसष्ट आहेत, क्लर्कसाठी तीन हजार एकशे पंच्याऐंशी आहेत, शिपाईसाठी नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव आहेत, तर एकूण होते बारा हजार सहाशे पंचेचाळीस. याची पीडीएफ आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली आहे. ज्या लेकरांनी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर मी देतो त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा काय आहे मोबाईल नंबर आहे. मला कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, घाबरायचं काम नाही, डायरेक्ट कॉल करायचा. बुलढाणा नावाचा जिल्हा कळाला. चंद्रपूर नावाच्या जिल्ह्यात एकशे चौऱ्याऐंशी अर्ज लघुलेखकसाठी आहेत, क्लर्कसाठी दोन हजार सातशे एकवीस तर शिपायासाठी सात हजार सात अर्ज आहेत. कुठं? चंद्रपूर नावाच्या जिल्ह्यात. आता त्यानंतरला पुराव मुंबई सिटी सिव्हिल मुंबई लघुलेखकसाठी शून्य अर्ज आहे, शून्य डायरेक्ट. आणि ते क्लर्कसाठी सहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी अर्ज आहे आणि शिपायासाठी पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी अर्ज इथं आलेले आहेत. म्हणजे पंधरा हजार विद्यार्थ्यांसोबत कुठं नऊशे, कुठं हजार विद्यार्थी, कुठं पंधरा हजार विद्यार्थ्यांसोबत आपल्याला कॉम्पिटिशन आहे. सी एम एम मुंबई नऊ अर्ज लघुलेखकसाठी आहेत. आता इथे जर जागाच नऊ असेल तर शंभर टक्के नऊच्या नऊ मुलं सिलेक्ट होणार आहे, बरोबर आहे की नाही? त्यांना आजच लिहून घ्या, तू सिलेक्शन पक्क आहे बाबिया, फक्त तो हे डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं आहे, भले तुला किती कमी मार्क पडू दे. मग आज चला इकडे क्लर्क साठी सहाशे तीन आहे तर बाराशे साठ फक्त शिपायासाठी अर्ज तिथे आलेले आहेत मुंबईला. स्मॉल कॉज मुंबई चौसष्ट अर्ज लघुलेखकसाठी, सातशे एकवीस क्लर्क साठी आणि दोन हजार नऊशे तीस अर्ज कोणासाठी पुराव हे शिपाई पदासाठी आहेत. धुळे नावाच्या जिल्ह्यात पंधरा अर्ज हे लघुलेखकसाठी, सातशे अडुसष्ट अर्ज हे क्लर्कसाठी, एक हजार सहाशे सत्तेचाळीस कोणासाठी शिपायासाठी आहे. गडचिरोली नावाचा जिल्हा अठ्ठावीस अर्ज फक्त लघुलेखकसाठी आलेले आहे, एक हजार चारशे सोळा अर्ज हे क्लर्कसाठी आलेले आहे आणि एक हजार पाचशे पंच्याण्णव अर्ज हे कोणासाठी आलेले आहेत तर एक हजार पाचशे पंच्याण्णव हे शिपायासाठी आलेले आहेत. गोंदिया नावाचा जिल्हा बत्तीस अर्ज कोणासाठी आहेत? बत्तीस लघुलेखकसाठी आहेत. एक हजार एकशे पंचेचाळीस कोणासाठी आहे? हे क्लर्कसाठी आहे आणि सतराशे अठ्याहत्तर कोणासाठी आहे? शिपायासाठी आहेत. जळगाव नावाचा जिल्हा लघुलेखकसाठी फक्त वीस अर्ज इथं आलेले आहेत, म्हणजे फक्त वीस मुलांसोबत त्यांना कॉम्पिटिशन करायची होती जळगाव नावाच्या जिल्ह्यात. ओके, दोन हजार एकशे पन्नास क्लर्कसाठी आणि पाच हजार पाचशे एकोणपन्नास अर्ज हे शिपायासाठी आहेत. जालना अडुसष्ट अर्ज कोणासाठी आहे? लघुलेखकसाठी, आठशे सतरा क्लर्कसाठी, पंधराशे दहा शिपायासाठी आहेत. म्हणजे जालन्याला सुद्धा कमी अर्ज तिथे आलेले आहेत. कोल्हापूर एकशे एक अर्ज लघुलेखकसाठी, तीन हजार एकशे एकतीस अर्ज क्लर्क साठी आहे. आणि आठ हजार सातशे तीन अर्ज हे कोणासाठी आलेले आहेत? तर आठ हजार सातशे तीन अर्ज हे शिपाई पदासाठी कुठे आलेले आहेत? कोल्हापूर नावाच्या जिल्ह्यात. लातूर मध्ये काय मॅटर झाला? बासष्ट अर्ज फक्त लातूरचे, फक्त बासष्ट अर्ज कोणासाठी आले तर लघु लेखकसाठी. एक हजार पाच अर्ज क्लर्क साठी, चार हजार चोपन्न अर्ज कोणासाठी आहे? शिपाई पदासाठी. पुराव नागपूर दोनशे पाच, तीन हजार आठशे सात क्लर्क आणि सात हजार सव्वीस शिपाई आहे. नांदेड नावाचा जिल्हा लघुलेखक फक्त बावन्न अर्ज आहेत, म्हणजे एवढ्याच मुलांसोबत कॉम्पिटिशन तिथल्या मुलांची. ओके, जागा कमी आहे तिथं, मान्य आहे, जागा कमी म्हणून अर्ज सुद्धा कमी आलेले आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण फॉर्म भरत असतो ना तेव्हा आपण बऱ्याच चुका करत असतो. फॉर्म कुठे भरतो आपण? जिथं लय जागा आहे तिथं भरतो, किंवा काही मुलं काय करतात जिथं लय कमी जागा आहे तिथं भरते. परंतु ही चूक कधी करायची नाही. फॉर्म कुठे भरायचा? जिथं जागा मीडियम आहे ना तिथे फॉर्म भरायचा. समजा मुंबईला जागा एक हजार आहे, जळगावला जागा आठशे आहे आणि नगरला जागा नऊशे आहे, मग आपण फॉर्म कुठे भरायचा? एक हजार जागा आहे नको बा, कॉम्पिटिशन जास्त असेल. आठशे जागा आहे नको बा, रिक्स आहे, मग नऊशे जागांमध्ये आपण फॉर्म भरायचा. ओके, अशा पद्धतीने जिथं पोलीस भरतीला सुद्धा आपण फॉर्म भरताना पुरावा चूक करू नका. जिथे मीडियम जागा आहे तिथेच लेकरांनो काय करा, फॉर्म भरा, शंभर टक्के यशस्वी होशाल. ओके, नांदेड बावन्न जागा लघुलेखकसाठी, एक हजार सहाशे सव्वीस जागा क्लर्कसाठी आणि तीन हजार तीनशे ब्याण्णव जागा कोणासाठी आहे तर आपण म्हणतो ना शिपाई पदासाठी आहे. नंदुरबार चौसष्ट जागा लघुलेखकसाठी, आठशे चौसष्ट फॉर्म नंदुरबार जिल्ह्यातून चौसष्ट फॉर्म लघुलेखकसाठी, आठ हजार आठशे चौऱ्याण्णव फॉर्म क्लर्कसाठी आणि चार हजार पाचशे चौतीस मुलांसोबत फक्त कॉम्पिटिशन त्यांना शिपाई पदासाठी करायचे. नाशिक नावाचे जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यामध्ये तीनशे पंधरा अर्ज हे लघुलेखकसाठी आले, सात हजार नऊ किती नऊशे त्रेचाळीस अर्ज पुराव जवळपास शिपाई आपल्या कोणाला तिथं क्लर्कसाठी किती सात हजार नऊशे त्रेचाळीस अर्ज नाशिक जिल्ह्यात आणि बारा हजार दोनशे त्रेचाळीस अर्ज शिपाई या पदासाठी आलेले आहेत. म्हणजे एवढ्या मुलांसोबत नाशिकमध्ये आपल्याला कॉम्पिटिशन करायचे आहे. त्यानंतरला पुणे नावाच्या जिल्ह्यात पाचशे एक्केचाळीस अर्ज हे फक्त लघुलेखकसाठी आहेत, क्लर्कसाठी अर्ज आहे चार हजार सहाशे एक्क्याऐंशी, तर शिपायासाठी अर्ज आहे सोळा हजार दोनशे सत्तावन्न. म्हणजे पुणे नावाच्या जिल्ह्यामध्ये सोळा हजार दोनशे सत्तावन्न मुलांनी तिथे एक्झाम दिलेली होती. किती? सोळा हजार दोनशे सत्तावन्न मुलांनी फॉर्म तिथे भरले होते. एवढ्या मुलांसोबत आपण कॉम्पिटिशन केलंय. रायगड नावाच्या जिल्ह्यात लघुलेखकसाठी एकशे अडुसष्ट आहेत, चोवीस सत्तावीस अर्ज हे क्लर्कसाठी आहेत, तर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी अर्ज हे शिपाई पदासाठी आहेत. रत्नागिरीमध्ये पन्नास अर्ज हे लघुलेखकसाठी आहेत, एक हजार चारशे एक्कावन्न अर्ज क्लर्कसाठी आहेत, तर दोन हजार सातशे ब्याऐंशी अर्ज रत्नागिरीचे कोणासाठी आहे? शिपाई पदासाठी आहेत. सांगली नावाच्या जिल्ह्यात एकशे एकवीस अर्ज लघुलेखकसाठी आहेत, एक हजार दोनशे नव्वद अर्ज हे कोणासाठी रे पुराव क्लर्कसाठी आहेत. आणि शेवटची जी लाईन आहे ही शिपाई पदासाठी सेकंड लास्ट आणि शेवट एकूण आहेत.
शिपायाला किती? दोन हजार सहाशे वीस. सातारा नावाच्या जिल्ह्यात लघुलेखक साठी दोनशे दहा, क्लर्क साठी दोन हजार सहाशे ऐंशी आणि शिपायासाठी पाच हजार चारशे चाळीस. ओके, त्यानंतर सिंधुदुर्ग बत्तीस अर्ज फक्त सिंधुदुर्गला लघुलेखक साठी आलेले आहेत. आठशे शहात्तर अर्ज सिंधुदुर्गला क्लर्क साठी आले आणि दोन हजार नऊशे ब्याऐंशी अर्ज सिंधुदुर्ग नावाच्या जिल्ह्यात शिपाई पदासाठी आलेले आहेत. सोलापूर शहाण्णव अर्ज लघुलेखक आहे, दोन हजार चौसष्ट अर्ज कोणासाठी? क्लर्क साठी आणि तीन हजार पाचशे त्रेचाळीस अर्ज कोणासाठी आलेले आहेत? तर शिपायासाठी, दोन हजार चौसष्ट क्लर्क साठी. ओके, ठाणे नावाच्या जिल्ह्यामध्ये तीनशे सत्तर अर्ज हे कोणासाठी आलेले आहेत? तर ठाणे नावाच्या जिल्ह्यात तीनशे सत्तर अर्ज हे आपल्याला माहिती आहे लघु लेखक साठी आलेले. आठ हजार तीनशे तेहतीस अर्ज क्लर्क साठी आहे, तर तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी अर्ज ठाणे नावाच्या जिल्ह्यात शिपाई पदासाठी पुराव तिथे आलेले आहेत. वर्धा एकशे चाळीस अर्ज लघु लेखक साठी, पाचशे चव्वेचाळीस क्लर्क साठी, एक हजार एकशे सहा कोणासाठी? शिपायासाठी. वर्ध्याला सुद्धा कमी आहेत. ओके, वाशिमला फक्त बारा लघुलेखक साठी एक हजार पाचशे त्रेपन्न अर्ज इथं क्लर्क साठी आहे, तर तीन हजार बत्तीस अर्ज शिपायासाठी आहेत. यवतमाळ नावाचा जिल्हा एकशे शहाण्णव अर्ज आलेले आहेत, तर एकशे शहाण्णव हे लघुलेखक साठी आहे. चार हजार चारशे पन्नास अर्ज हे कोणासाठी रे? चार हजार चारशे पन्नास अर्ज हे हे आहेत रे पुराव कोणासाठी? तर क्लर्क साठी. आणि चार हजार सहाशे आठ अर्ज हे कोणासाठी रे? हे शिपाई पदासाठी. क्लर्क साठी जर प्रमाण पाहिलं तर इथं काय आहे? जास्त आहे शिपायापेक्षा. ओके, प्रमाण प्रमाण सरासरीचं जागेनुसार एकूण अर्ज आहे, एकूण लघुलेखक साठी अर्ज आहे चार हजार सहाशे एक्क्याऐंशी, एकूण क्लर्क साठी अर्ज आहे नऊ लाख आपण म्हणतो सॉरी शहाण्णव हजार नऊशे नऊ, शहाण्णव हजार नऊशे नऊ आणि एकूण शिपाई पदासाठी अर्ज आहे दोन लाख सात हजार एकशे अठ्याहत्तर, दोन लाख सात हजार एकशे अठ्याहत्तर. ओके, आणि एकूण अर्ज आलेले तीन लाख आठ हजार सातशे अडुसष्ट. जे आपल्या चार हजार सातशे काहीतरी जागा आहे शिपायासाठी, त्यासाठी अर्ज किती आले फक्त तीन लाख आठ हजार सातशे अडुसष्ट. कॉम्पिटिशन कमी पराव, कॉम्पिटिशन कमी आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे पेपरचे स्वरूप अवघड होते, पेपर अवघड होता म्हणून बऱ्या मुला बऱ्यापैकी मुलांनी पेपर दिलेला नाही. मोस्ट I am P मुद्दा. दुसरा मुद्दा, कॉम्पिटिशन कमी होती, स्पर्धक सुद्धा कमी होते. स्पर्धक सुद्धा काय होते रे? स्पर्धक सुद्धा काय होते रे? कमी होते. स्पर्धक सुद्धा कमी होते, त्यामुळे मेरिटचं काय असणार आहे? मेरिट कसं असणार? मेरिट हे नक्कीच कमी असणार. मेरिट हे नक्कीच कसं असणार आहे? कमी असणार. ओके, का मेरिट कमी असणार? पेपर अवघड होता, आपल्या सर्वांना माहिती आहे. दुसरा मुद्दा म्हणजे स्पर्धक सुद्धा कमी आहे. तीन लाख सत्याऐंशी हजार म्हणजे काहीच नाहीये पुराव. तीन लाख किती आठ हजार सातशे सत्याऐंशी सुद्धा नाही, तीन लाख आठ हजार. त्यातले वरच्या मुलांनी पेपर दिले नाही, तीन लाख मुलं स्पर्धक आहेत फक्त आपल्यासोबत. जर पोलीस भरतीचा आपण विचार केला तर अठरा हजार जागांसाठी अठरा लाख अर्ज आलेले होते, म्हणजे एका हजार जागेसाठी एक लाख अर्ज तिथे होते. आणि इथं चार हजार सातशे जवळपास एकूण जागा होत्या आणि त्यासाठी अर्ज फक्त किती आहे तर बघा तीन लाख अर्ज आहे. ओके, आता जर आपण शिपायासाठी म्हणलं तर मला वाटतं काहीतरी चौदाशे पंधरा जागा होत्या, दोन लाख अर्ज आहेत फक्त. त्यामुळे कॉम्पिटिशन कमी आहेत आणि भरपूर मुलांचा अभ्यासच नव्हता, भरपूर मुलांचा अभ्यास नव्हता. मग तुमच्या मनातले, मुलांच्या मनात असणारे प्रश्न आहे, मेरिट कधी लागेल? पहिला प्रश्न आहे सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल, सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल? तर पोरा लक्षात घ्या, अजून दोन चार दिवस लागले पाहिजे वा, एवढ्या दिवसात यायला पाहिजे होते सेकंड रिस्पॉन्स शीट. ओके, अजून आलेलं नाही, आचारसंहिता लागू झाली त्यामुळे सुद्धा त्याचा परिणाम तिथे होऊ शकतो. ओके, लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे, दोन चार दिवसामध्ये यायला पाहिजे. त्यानंतर दुसरा मुद्दा, दुसरा मुद्दा मेरिटचा पोरायचा मुद्दा आहे. पोरा मेरिटचा मुद्दा तुमचा आहे, मलाही मान्य आहे. मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं बावीस मार्क ज्या लेकराला क्लर्क साठी आहे ना त्यांनी बिंदास्त लढा, आणि इकडे पंधरा ते सतरा मार्क शिपाई पदासाठी ज्यांना आहे ना त्यांनी बिंदास्त लढा. शिपाई पदासाठी पंधरा ते सतरा मार्क ज्यांना आहेत त्यांनी बिंदास्त लढा. ओके, कारण काय झालंय, पेपर अवघड होता. ओके, पेपर अवघड होता. पहिला मुद्दा नॉर्मलायझेशन होईल, सगळ्याच होणार. ओके, त्यामुळे सगळ्याचेच मार्क वाढणार. ज्याला पंधरा होते त्याला दोन चार वाढणार, ज्याला बावीस होते त्याला दोन चार वाढणार, ज्याला वीस होते त्याला दोन चार वाढणार. ओके, त्यामुळे सर्वांच्याच मार्क वाढणार आहे. त्यामुळे मेरिट हे आता पंधरा सतरा मार्क असणारा मुलगा नॉर्मलायझेशन झाल्यानंतर वीस पर्यंत जाऊ शकतो. मग वीस पर्यंत शिपायाचं मेरिट लागत, बरोबर आहे का नाही? मी पहिल्याच लेक्चरला तुम्हाला सांगितलं होतं. आणि मग इकडे जर पाहिलं कशाचं, क्लर्कचं, चाळीस पैकी क्लर्कचा मुलगा याला बावीस मार्क आहेत, नॉर्मलायझेशन तो सव्वीस सत्तावीस पर्यंत जाईल, पंचवीस पर्यंत ते मेरिट लागू शकतं. ओके, हा मुद्दा नॉर्मलायझेशन झाल्यानंतर ते मेरिट तेवढं लागेल. पण आता ज्या मुलाला मार्क पंधरा ते सतरा शिपायासाठी बावीस मार्क वीस मार्क, वीस वाल्यांनी तळ्यात मळ्यात राहायचं, बावीस वाल्यांनी तुम्ही तर म्हणतो बिंदास्त राहा, बावीस तीस वाल्यांनी तुम्हाला काय होईल, तुम्हाला तिकडे घेतलं जाईल. ओके, नॉर्मलायझेशन सगळ्याचेच मार्क वाटते, लक्षात ठेवा. ओके, तर हे सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. काही शंका असेल तर माझा मोबाईल नंबर आहे पुराव त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी सहासष्ट एकोणऐंशी. मला केव्हाही तुम्ही काय करू शकतात, कॉन्टॅक्ट करू शकतात. आता दुसरी महत्वाचा मुद्दा म्हणजे पोलीस भरती सतरा हजार पदासाठी आपण सुंदर अशी एक recorded live plus recorded batch सुरू केली. बॅचचा कालावधी एक वर्षाचा, फी फक्त नऊशे नव्याण्णव, त्यावरती सुद्धा वीस टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट देऊन ती बॅच आपण सातशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध करून दिली. ज्यांना बॅच परचेस करायची त्यांनी आपली the AK Academy app download करा. काही अडचण असेल माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, मला कॉन्टॅक्ट करू शकतात. ही आपली जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी ज्या पराव अकरा हजार पदाच्या जागा आहेत त्यांच्यासाठी आपण ही नवीन बॅच इथे सुरू केलेली आहे. बेसिक पासून टॉप टू बॉटम सगळा सिलेबस तुम्हाला भेटणार आहे. एका वर्षाचा कालावधी भेटणार आहे. बॅचची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहेत. बॅच परचेस करायची असेल आपले ऍप डाउनलोड करा. काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर इथं दिलाय त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच शेअर करा. Thank you so much.